आज माझ्या कलेचं खरोखरच सार्थक झालं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण ज्या माझ्या कुडाळ गावात मी लहानाचा मोठा झालो, दशावताराचा वारसा कुटुंबाला कोणत्याही प्रकारचा नसताना सुद्धा आज या कलाक्षेत्रात उतरलो. एक उच्च शिक्षित असून सुद्धा या कलाक्षेत्रात आज मी वावरतोय आणि मी या कलाक्षेत्रामध्ये यशस्वीपणे जो वावरतोय तो फक्त आणि फक्त माझ्या आईमुळे. माझ्या आईचा मला वेळोवेळी पाठिंबा, एक प्रकारचा सपोर्ट. माझ्या आईने माझ्या या गोष्टीसाठी अक्षरशः शिव्या सुद्धा खाल्लेल्या आहेत माझ्या घरातल्यांच्या. हे खरं तर सांगू नये, पण आज त्या गोष्टीमुळे आज कुठेतरी मी या रंगमंचावर उभा आहे. आणि म्हणूनच माझी आई माझ्या पाठीशी आहे, म्हणूनच हे यश मला मिळालं. खरोखरच आपणा सर्वांचे उपकार मानावे तेवढे थोडे आहेत. आजन्म मी तुमच्या ऋणात राहीन. या कलेची सेवा अशीच निरंतर करत राहीन. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी, माझ्या सर्व सहकारी कलाकारांच्या पाठीशी, माझ्या आईच्या पाठीशी आणि कुटुंबाच्या पाठीशी राहू दे, एवढीच तुमच्या चरणी विनंती करेन. आणि या क्षणी माझ्या आईच्या चरणाशी नतमस्तक.
धन्यवाद.